सुलेर जवळगेचे ग्रामदैवत श्री कलमेश्वर आणि वल्ली साहेब यात्रेला प्रारंभ झाला असून विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
अक्कलकोट तालुक्यातील सुलेर जवळगे येथील ग्रामदैवत श्री कलमेश्वर पीरवली साहेब यात्रेला प्रारंभ झाला असून शुक्रवारी ग्रामदैवत श्री कलमेश्वर मंदिरातून नंदीध्वजाची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. तसंच पीरवली साहेब दर्ग्याला गंध अर्पण करण्यात आला. यावेळी भक्तगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान 8 ते 11 मे या कालावधीत यात्रेनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी जंगी कुस्त्या, कलगीतुऱ्याचा कार्यक्रम पार पडणार आहे. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या या देवतांचा प्राचीन इतिहास आहे. अत्यंत गुण्यागोविंदानं ही यात्रा पार पाडली जाते. याबाबत अधिक माहिती पंच कमिटीच्या वतीनं देण्यात आली.
ಪ್ರತಿ ವರ್ಷದಂತೆ ಈ ವರ್ಷವೂ ಕಲ್ಮೇಶ್ವರ ವಲ್ಲಿ ಸಾಹೇಬ್ ದೇವರದು ಜಾತ್ರೆ ವಿಜೃಂಭಣೆಯಿಂದ ನಡೆದದ. ಎಲ್ಲ ಊರಾನವ್ರು ಬಂದು ಸಹಭಾಗಿ ಆಗ್ಬೇಕಂತ ಹೇಳಿ ವಿನಂತಿ. ಇವತ್ತು 8ನೇ ತಾರೀಕಿನ ದಿವಸ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಚಾಲು ಆಯಿತು. ನಾಳೆಗೆ ರಥೋತ್ಸವ ಅದ. 9ನೇ ತಾರೀಕಿಗೆ, 10ನೇ ತಾರೀಕಿಗೆ, 11ನೇ ತಾರೀಕಿಗೆ ಕುಸ್ತಿಗಳದಾವ. ಎಲ್ಲರೂ ಬಂದು ಸಹಕಾರ ಯಾರಿ.
ಶ್ರೀ ಗ್ರಾಮದೇವತ ಕಲ್ಮೇಶ್ವರ ಮತ್ತು ವಲಿ ಸಾಹೇಬ ಯಾತ್ರಾ ಮಹೋತ್ಸವ ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಪ್ರಮಾಣೆ ಇಂದ
ಎಣ್ಣೆ
ಎಣ್ಣೆ ಮಜ್ಜನ ಮತ್ತು 9/5/25
ನಾಳೆ ರಥೋತ್ಸವ.
ರಥೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮತ್ತು 10/5/25 ಸಣ್ಣ ಕುಸ್ತಿಗಳು ಮತ್ತು 11/5/25 ಎರಡು ಹೊತ್ತು ಮುಂಜಾನೆ ಮತ್ತು ಸಂಜಿಕ ಎರಡು ಹೊತ್ತು ದೊಡ್ಡ ಕುಸ್ತಿಗಳು.
ಸಣ್ಣ ಕುಸ್ತಿಗಳು. ಎರಡು ಹೊತ್ತು.
ಮತ್ತು ಈ ಪದ್ಧತಿ ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಪ್ರಮಾಣ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇಡಲಾಗಿದೆ. ಆದರೂ ಪೂರ್ಣ ಗ್ರಾಮಸ್ಥ ಮಂದಿ ಪ್ರತಿಷ್ಠಿತ ಎಲ್ಲರೂ ಗ್ರಾಮಸ್ಥ ಮಂದಿ ಬಂದು ಈ ಯಾತ್ರಾಕವನ್ನು ಶೋಭಾ ಕೊಡಬೇಕಂದು.
मोहिनी एकादशीच्या पार्श्वभूमीवर सुलेर जवळगे गावचे ग्रामदैवत श्री कलमेश्वर पीर वल्लीसाहेब यांच्या यात्रा 8 मे ते 11 मे या कालावधीमध्ये अत्यंत भक्तिभावानं हिंदू मुस्लिम ऐक असलेला श्री ग्रामदैवत आणि पीर वल्लीसाहेब यात्रा गेल्या अनेक वर्षापासून पुरातन काळापासून यात्रा चालत आलेली आहे. आजपासून यात्रेला सुरुवात झालेली आहे. आज तैल अभिषेकानं कलमेश्वर लिंगास तैल अभिषेक करून नंदीध्वजांची सर्व मानकऱ्यांच्या घरोघरी जाऊन नंदीध्वज आणि सायंकाळी गंधार्पण कार्यक्रम होणार आहे. तसेच उद्या रथोत्सव कार्यक्रम, नंदीध्वजाची मिरवणूक, जंगी कुस्त्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. गावातील सर्व ज्येष्ठ आणि ग्रामपंचायत, विशेष करून ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांचा सहभाग याच्यामध्ये आहे. अतिशय गुण्यागोविंदानं गेल्या अनेक वर्षापासून सुरू असलेली ही परंपरा आजपर्यंत कायम चालत आलेलं आहे. अशाच पद्धतीनं आपल्या गावावर ग्रामदैवत आणि पीर वली साहेब यांचा आशीर्वाद लाभावं असं या निमित्तानं व्यक्त करतो आणि परिसरातील किंवा आजूबाजूतील सर्व ग्रामस्थ गावकऱ्यांना या माध्यमातून विनंती करतो की या यात्रेसाठी सर्व भक्तगणांनी सहभागी व्हावं आणि यात्रा यशस्वी करण्यासाठी सर्वांनी सहकार लाभावं असं मी विनंती करतो.
या प्रसंगी नागय्या स्वामी, लक्ष्मण बाके, सुरेश अर्जुन, रविकांत बगले, पोलीस पाटील संजय कोळी, भैरवनाथ बगले, नागनाथ पाटील, सिद्धाराम बाके, बसवराज बाके, देवीदास कोळेकर, सुरेश चव्हाण, केंचराया पुजारी, विठ्ठल निंबर्गी, चंद्रकांत बाके, महादेव सारणे, संजय बाके, मल्लिकार्जुन कापसे, शिवानंद पुजारी, नागनाथ राजुरे, महादेव घोडके, सखाराम इंगळे, राजकुमार कापसे, धर्मराज बगले, गुरुनाथ कापसे, सीताराम बगले यांच्यासह देवस्थान पंच कमिटीचे सदस्य, पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते.